नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की बांधकाम कामगार नोंदणी म्हणजे की बांधकाम कामगार नोंदणी करत असताना आपल्याला सर्वात महत्त्वाचे असते की 90 दिवसांचे प्रमाणपत्र हे आपल्याला बांधकाम कामगार नोंदणी करत असताना अपलोड करायचे असतात. 90 दिवसाचे जर प्रमाणपत्र तुमच्याकडे नाही आहे तर तुम्ही या बांधकाम कामगार नोंदणी करू शकत नाही. बांधकाम कामगार नोंदणीसाठी तुम्हाला 90 दिवसांचा कामाचे प्रमाणपत्र किंवा 90 डेजचे वर्किंग सर्टिफिकेट हे आपल्याला या नोंदणी करण्यासाठी अपलोड करणं बंधनकारक आहे. जर तुम्ही 90 दिवसाचे सर्टिफिकेट जर अपलोड करताय, सबमिट करताय तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळू शकतो. तर या ठिकाणी 90 दिवसांचे प्रमाणपत्र तुम्हाला कुठून मिळणार, कोण देणार, त्याचबरोबर 90 दिवसांच्या प्रमाणपत्रामध्ये तुम्हाला काय काय माहिती भरावं लागते व कशा पद्धतीने भरावं लागते तिची संपूर्ण माहिती या व्हिडिओप्रमाणे मी तुम्हाला A to Z process सांगणार आहे. तर तुम्ही सर्वप्रथम या आपल्या सेवेसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर तुम्ही सबस्क्राईब करा व बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत येत राहतील. तर सर्वप्रथम तुम्हाला 90 दिवसांचं जे प्रमाणपत्र आहे या 90 दिवसांच्या प्रमाणपत्रांसाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला link दिलेले, तिथे जाऊन डायरेक्टली तुम्ही PDF हे डाउनलोड करू शकता. डाउनलोड केल्यानंतर त्याचं तुम्हाला एक प्रिंटआउट काढून घ्यायचं आहे. प्रिंटआउट काढून घेतल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी अशा पद्धतीने हे कामाचे स्वरूप म्हणून 90 दिवसाचं प्रमाणपत्र अशा पद्धतीने असणार. तर बांधकाम या ठिकाणी बांधकाम कंत्राटदाराचे, ठेकेदाराचे किंवा विकासाचे बांधकाम कामगारास मागील वर्षात 90 दिवसांचं किंवा त्यापेक्षा अधिक दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र. तर या ठिकाणी आपण खालीलप्रमाणे बघू शकतो की जावक क्रमांक आहे, तर जावक क्रमांक तुम्हाला त्या ठिकाणी एंटर करायचा आहे, म्हणजे लिहून घ्यायचे आहे. त्यानंतर जावक दिनांक म्हणजे ज्या दिवशी तुम्ही हे भराल त्या दिवशी दिनांक तुम्हाला टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर पासपोर्ट साईज फोटो या ठिकाणी तुम्हाला तुमचा चिपकून घ्यायचा आहे. पासपोर्ट साईज फोटो तुम्ही चिपकवल्यानंतर या ठिकाणी खालती तुम्ही बघू शकतात की नियोक्त्याचा, ठेकेदाराचा, विकासाचे तपशील या ठिकाणी आपल्याला द्यायचे आहे. तर या ठिकाणी तुम्हाला हा तपशील कशा पद्धतीने भरायचा आहे, तर या ठिकाणी नियोक्त्याचे किंवा ठेकेदाराचे किंवा विकासाचे नाव, जो ठेकेदार असेल म्हणजे की तुम्ही तुमच्या गावातील जे ठेकेदार असतील ज्यांच्याकडे लायसन आहे त्यांच्याकडे जाऊन तुम्ही हा फॉर्म भरून घेऊ शकतात. भरून झाल्याच्या नंतर तुम्हाला या फॉर्मवरती सही शिक्का घ्यायचा आहे. सही शिक्का घेतल्याच्या नंतर तुम्हाला हा फॉर्म या साईटप्रमाणे तुम्हाला अपलोड करता येईल. तर या ठिकाणी आपण बघू शकतो नियोक्त्याचे ठेकेदाराचे विकासाचे नाव. तर जो ठेकेदार असेल त्या ठेकेदाराचे आपल्याला पुढीलप्रमाणे पूर्ण नाव लिहून घ्यायचे. नाव लिहिल्यानंतर नियोक्त्याचे ठेकेदाराचे विकासाचे स्थापनेचे नाव लिहायचे आहे, म्हणजे त्यांनी कधी स्थापन केली व स्थापनेचे नाव काय आहे, की कुठलं कन्स्ट्रक्शन आहे किंवा कुठल्या ठेकेदाराचं नाव आहे ते तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर नियोक्त्याचा ठेकेदाराचा विकासाची नोंदणी क्रमांक, या ठिकाणी नोंदणी क्रमांक आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर ज्या विभागामार्फत नोंदणी प्रमाणपत्र जाहीर करण्यात आले आहे त्या विभागाचे पूर्ण नाव टाकायचं आहे. तर कुठला विभाग आहे ते या ठिकाणी आपल्याला एंटर करायचं आहे. त्यानंतर नियोक्त्याचे किंवा ठेकेदाराचा विकासाचा पत्ता, म्हणजे ज्याही ठेकेदाराचं तुम्ही किंवा ग्रामपंचायतमधून हा फॉर्म भरून घ्याल तर तुम्हाला तिथला पत्ता टाकून घ्यायचा आहे. पत्ता टाकत असताना तुम्हाला गावाचे नाव, तालुक्याचे नाव, त्यानंतर तुमचा जो जिल्हा असेल त्या जिल्ह्याचे नाव टाकायचे आहे. जिल्ह्याचं नाव टाकून झाल्यानंतर तुमचा पिनकोड नंबर तुम्हाला टाकायचा आहे आणि संपर्क क्रमांक तुम्हाला या ठिकाणी एंटर करायचा आहे, म्हणजे की तुमचा मोबाईल नंबर. त्यानंतर या ठिकाणी बघू शकतात आपण की बांधकाम कामगाराचा तपशील. आता या ठिकाणी जो अर्ज करत आहे त्याचा तपशील आपल्याला या ठिकाणी भरायचा आहे. तर कामगाराचे नाव श्री श्रीमती जे पण असेल ते नाव टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर वय टाकायचं आहे. कामगाराचा पत्ता राहतोय तो पत्ता टाकायचा आहे. गावाचं नाव, तालुका, जिल्हा कुठला आहे तो टाकायचा आहे. पिनकोड कुठला, त्याचबरोबर मोबाईल नंबर, संपर्क क्रमांक टाकायचा आहे. कामाचा प्रकार किंवा कामाचे स्वरूप काय आहे ते या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचे. लेबर कॉन्ट्रॅक्ट, लेबर म्हणून आपण सर्व प्रकारचे कामं करतो असं तुम्ही टाकू शकतात किंवा अधिक तुम्ही जे काही काम करतात कामाचं जे स्वरूप असेल ते तुम्ही या ठिकाणी एंटर करायचं आहे. त्यानंतर कामाची कालावधी किती कालावधी आहे ते दिनांक टाकायची आहे, कधीपासून ते दिनांकापर्यंत, कुठल्या दिनांकापर्यंत, म्हणजे टोटल 90 दिवसात तुमचे भरले पाहिजे अशा पद्धतीने तुम्हाला मागील वर्षाचे दिनांक टाकून घ्यायचे, जेही तुमचे दिनांक असेल. त्यानंतर कामगाराच्या सध्याच्या कामाचे ठिकाण व तिथला पत्ता, तर तुम्हाला जिथे तुम्ही काम करत आहात त्या कामाच्या जागेचा पत्ता किंवा ठिकाणाचा पत्ता तुम्हाला या ठिकाणी लिहून घ्यायचा आहे. त्याबरोबर गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड, त्यानंतर नमूद बांधकाम कामगाराची नियुक्ती दिनांक, जेही नियुक्ती होत असताना जे दिनांक होते ते दिनांक टाकायचे आहे. आणि दिवसाचे वेतन, एका दिवसाला तुम्हाला किती वेतन मिळतं, म्हणजे कामाचं तुम्हाला किती पैसे मिळतात ते तुम्हाला टाकायचं आहे. जेही 200, 300, 100 रुपये जे पण असेल ते तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर नियुक्तकाचा किंवा ठेकेदाराचा किंवा विकासाचा सही व शिक्का, तर या ठिकाणी ज्याही ठेकेदाराकडनं तुम्ही हा फॉर्म भरून घ्याल किंवा त्यांची माहिती घ्याल तर या ठिकाणी तुम्हाला त्यांचा सही किंवा सही प्लस शिक्काही मारून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी जो तुम्ही पासपोर्ट साईज फोटो चिपकवणार आहात तर या पासपोर्ट साईज फोटोवरती पण तुम्हाला सही आणि शिक्का मारून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने तुम्ही तुमचा जो 90 दिवसाचे कामाचे प्रमाणपत्र आहे, ठीक आहे, ते अशा पद्धतीने तुमच्याकडे पूर्णपणे तुम्हाला भरून घ्यायचे आहेत. भरून झाल्याच्यानंतर तुम्ही या योजनेसाठी किंवा या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही नोंदणी करू शकतात. नोंदणी करत असताना या फॉर्मचा व्यवस्थित फोटो काढून किंवा स्कॅन करून तुम्हाला अपलोड करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही 90 दिवसाचे कामाचे प्रमाणपत्र तुम्ही रेडी करू शकता तुमच्या या योजनेसाठी. तर हा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. तुम्हाला जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा, तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.